नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठीबाणा हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत अशा एका फुलाबद्दल जे सौंदर्याचं प्रतीक आहे, प्रेमाचं प्रतीक आहे आणि ज्यांनी फक्त तुमचं घरच नव्हे तर नशीबही फुलू शकतं. होय, आपण आज बोलणार आहोत गुलाबाच्या झाडाविषयी. गुलाब हे फूल जसं दिसायला सुंदर तसंच त्याचे फायदे आणि उपायसुद्धा अफाट आहेत. आर्थिक अडचण असो, शत्रूपासून संरक्षण असो किंवा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची असो, गुलाब हे त्याचं उत्तर आहे. चला तर मग सुगंधी प्रवासाची सुरुवात करूयात. मंडळी, सुरुवातीला आपण गुलाबाच्या फुलाचे आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व सविस्तरपणे समजावून घेऊयात. गुलाबाचं फूल हे आपल्या भारतीय संस्कृतीत खूप जास्त पवित्र मानलं गेलेलं आहे. हे फक्त सौंदर्य आणि प्रेमाचं प्रतीक नाही, तर भक्ती आणि श्रद्धेचं देखील चिन्ह मानले गेलेलं आहे. देवपूजेत गुलाबाचं फूल अर्पण केल्याने पूजा जास्त प्रभावी बनते. लक्ष्मी देवीला गुलाब गुलाबाची फुलं अत्यंत जास्त प्रिय आहेत, तर कृष्णाला लाल फुलं खूप आवडतात. अशा फुलांनी पूजा केल्यास घरात धन, सुख, शांती येते असं म्हटलं गेलेलं आहे. गुलाबाचा सुगंध मन प्रसन्न करतो आणि चिंता कमी करण्यास देखील मदत करतो. म्हणूनच ध्यान करताना किंवा जप करताना काही लोक गुलाबाचं फूल जवळ ठेवतात. असं केल्याने मन एकाग्र होतं आणि साधनेसाठी त्याचा अधिक फायदा होतो. गुलाबाचं फूल देवाजवळ ठेवलं तर नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर यांचा परिणाम कमी होतो असं अनेक लोक मानतात आणि तसं करतात. काही लोक दर शुक्रवारी गुलाबाचं ताजं फूल घरामध्ये ठेवतात, जेणेकरून घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. गुलाबाचं फूल हे प्रेमाचं प्रतीक असलं तरी ते शुद्ध ईश्वराशी जोडलं जोडलेलं प्रेम दाखवतं. त्यामुळे गुलाबाचं फूल हे केवळ शोभेची गोष्ट नसून ते एक आध्यात्मिक साधन आहे. आता आपण पाहूयात गुलाबाचं रोपटं नेमकं कुठे लावावं. गुलाबाचे रोपटे लावताना त्याची दिशा आणि जागा योग्य असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार गुलाबाचं झाड घराच्या पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावलं जातं. या दिशांनी घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि वातावरण प्रसन्न राहतं. गुलाबाची कुंडी शक्यतो अंगणात, गॅलरी किंवा खिडकीजवळ ठेवावी. मुख्य दरवाजावर लावणं टाळावं, कारण गुलाबाचे गुलाबाला काटे असतात आणि असं झाड घराच्या प्रवेशद्वारावर नकारात्मक ऊर्जेचा परिणाम करू शकतो. म्हणूनच प्रवेशद्वारावर गुलाबाची कुंडी अजिबात ठेवू नका. झाडाजवळ नेहमी स्वच्छता ठेवावी.
गुलाबाचं रोपटं हे केवळ सौंदर्यासाठी लावलं जात नाही, तर त्यामागे शास वास्तुशास्त्र आणि ऊर्जा संतुलन यांसारखे महत्त्वाचे पैलू दडलेले आहेत.
वाळलेली पानं, फुलं वेळेवर काढून टाकावीत. झाड निरोगी असेल तर घरात शांती, प्रेम, धन, संपत्ती प्रवेश करते.
प्रत्येक वनस्पती आपल्या सभोवतालच्या ऊर्जेवर प्रभाव टाकत असते आणि गुलाबाचं रोप.
आता आपण आर्थिक समस्या दूर करण्यासाठी गुलाबाचे कोणते उपाय करू शकतो ते जाणून घेऊयात.
त्यामध्ये अत्यंत सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारं मानलं गेलेलं आहे.
आपल्यापैकी बऱ्याच जणांना पैशाची चणचण, कामात अडथळे किंवा घरात पैशाचा कमतरता अशा आर्थिक अडचणी असतात.
म्हणूनच गुलाबाचं रोप रोपटं योग्य ठिकाणी लावणं देखील तितकंच गरजेचं आहे.
अशा वेळी गुलाबाचं फूल वापरून आपण काही सोपे उपाय करून केले तर घरात सकारात्मक परिणाम निर्माण होतो आणि पैशाची अडचण देखील दूर होते.
वास्तुशास्त्रानुसार गुलाबाचं रोपटं घराच्या पूर्व किंवा उत्तर ईशान्य दिशेला लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिशांमध्ये सूर्यप्रकाश भरपूर मिळतो आणि त्या जागांमध्ये ऊर्जा साठवून ठेवण्याची आणि प्रसारित निर्माण करण्याची शक्ती अत्यंत असते.
सगळ्यात सोपा आणि प्रभावी उपाय मी तुम्हाला आता सांगते. तर मंडळी, काय करायचं, प्रत्येक शुक्रवार लक्ष्मी पूजेमध्ये गुलाबी गुलाबाचं फूल अर्पण करा.
अशा ठिकाणी गुलाब लावल्याने घरात सकारात्मकता येते, आनंद आणि शांती यांचं वातावरण देखील निर्माण होण्यास मदत होते.
पूजेनंतर ते फूल तिजोरीत किंवा पैशाच्या कपाटात ठेवा.
विशेषतः ईशान्य कोपरा हा घरातील सर्वात पवित्र मानला जातो.
असं केल्याने घरात धन स्थिर राहतं आणि पैशाची चणचण कमी होते.
त्या ठिकाणी गुलाबाचं रोपटं लावल्यास ते देवा देवघरांसारखं सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारं केंद्र बनतं.
हा उपाय नक्की करून पहा. तर आता दुसरा उपाय पाहूयात.
गुलाबाची लागवड शक्यतो मातीच्या कुंडीतच करावी, कारण कुंडीमध्ये आपण झाडाच्या वाढीवर चांगलं नियंत्रण ठेवू शकतो आणि त्या हव्या त्या प्र सूर्य प्रमाणात सूर्यप्रकाश आणि सावली देखील देऊ शकतो.
एक ताजं गुलाबाचं फूल घ्या आणि त्यावर ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. नंतर ते फूल आपल्या घरा घरामध्ये म्हणजेच देवघरात देवघरात लक्ष्मी मातेजवळ अर्पण करा.
ही कुंडी घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा नजीक ठेवणे ठेव.
हा उपाय तुम्ही दर शुक्रवारी करू शकतो. हा उपाय केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. गुलाबाचं अत्तर किंवा गुलाबाचा सुगंध घरात दररोज वापरणंही एक चांगला उपाय मानला गेलेला आहे. हा उपाय देखील तुम्ही करू शकता. हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, पैशांच्या संबंधी सर्व अडचणी दूर होतात. अजून एक खास उपाय पाहूयात. गुलाबाच्या फुलांची सात पाकळी घेऊन त्या पाकळ्या एका लाल कपड्यामध्ये बांधून घराच्या तिजोरीत ठेवा. ही पिशवी दर तीन आठवड्यांनी बदलत राहा आणि जुन्या पाकळ्या झाडाखाली विसर्जित करून टाका. असं केल्याने धनलाभाची शक्यता वाढते. हे उपाय करताना मनापा मनापासून श्रद्धा ठेवा, म्हणजे ते उपाय नक्कीच यशस्वी होण्यास मदत होईल. गुलाब हे फूल फक्त फूल नाही, तर ते शुद्धता, सौंदर्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. शत्रूपासून मुक्तता मिळवण्यासाठी गुलाबाचे काही सोपे उपाय आपण आता पाहूयात. कधी कधी आपल्याला लोक त्रास देतात, ते आपल्या मागे लागतात, अपयशाची कारणं बनतात किंवा नकारात्मक प्रस नकारात्मकता पसरवत असतात. अशा शत्रूपासून संरक्षण मिळवण्यासाठी गुलाबाचं फूल काही उपायांमध्ये उपयोगी ठरतं. गुलाबाच्या सात ताज्या पाकळ्या घ्या आणि त्या सात पाकळ्यांमध्ये सात काळ्या मिरीचे दाणे टाका. हे सर्व एकत्र करून एका लाल कपाटा कपड्यामध्ये गुंडाळा. त्या पिशवीला आपल्या उशीखाली एक रात्र ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ती पिशवी एखाद्या झाडाखाली किंवा ओसाड जागेत ठेवून या मंत्राचा उच्चार करा. कोणता तो मंत्र? शत्रुबाधा विनाशाय नमः, शत्रुबाधा विनाशाय नमः.
हा उपाय वाईट विचारां विचार करणाऱ्या लोकांपासून संरक्षण मिळतो आणि शत्रूला नष्ट करण्यासाठी देखील मदत करतो. तर मंडळी, हा उपाय नक्की करा. गुलाबाच्या धुपेचा उपाय. दर मंगळवारी किंवा शनिवारी गुलाबाच्या फुलांचा धूप किंवा गुलाब अत्तराचा धूर घरात किंवा दुकानात फिरवा. यामुळे घरात आलेली किंवा दुकानात आलेली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट विचार आहेत ते निघून जाण्यास मदत होतील आणि तुमचे शत्रू देखील कमी होतील. तिजोरी किंवा देवघरामध्ये गुलाब. आपल्या घरात किंवा तिजोरीत एक लहानशी चांदीची वाटी ठेवावी आणि त्यात रोज ताजं गुलाबाचं फूल ठेवावं. हे फूल फुललेलं आणि ताजं असावं याची काळजी करावी. हे होते काही शत्रूपासून संरक्षण मिळवण्यासाठी साधे आणि सोपे असे प्रभावी उपाय. मंडळी, आता आपण गुलाबाच्या फुलाचे आरोग्यदायी फायदे पाहूयात. गुलाबाचं फूल हे केवळ सुंदर नसतं तर आरोग्यासाठी देखील तितकंच उपयोगी ठरतं. गुलाबाच्या फुलांमध्ये नैसर्गिक औषध गुण असतात जे शरीर आणि मन दोघांनाही फायदा देतात. गुलाबाच्या पाकळ्यापासून गुलाबजल म्हणजेच रोज वॉटर तयार केलं जातं. हे डोळ्यांवर लावल्याने डोळ्याची जळजळ थांबते, थकवा कमी होतो. त्वचेसाठी देखील गुलाबजल अत्यंत फायदेशीर आहे. ते चेहऱ्याला लावल्याने ताजेपणा वाटतो, चेहऱ्यावरती चमक येते. गुलाबाच्या फुलांचा, गुलाबाच्या पाकळ्यांचा काढा किंवा चहा घेतल्यास पचन सुधारतो, तोंडाचा वास दूर होतो आणि मन शांत राहतं. गुलाबाचं अत्तर किंवा सुगंध घेत घेतल्याने तणाव देखील कमी होतो आणि झोप शांत चांगली लागते. गुलाबाचं फूल नैसर्गिक थंड असतं, म्हणून उन्हाळ्यात शरीराला गारवा देण्यासाठी गुलाबाचं फूल वापरलं जातं. मंडळी, आपल्या सर्वांनाच माहीत आहे गुलाब हे प्रेमाचं प्रतीक आहे. प्रेमसंबंध सुधारण्यासाठी देखील गुलाबाचा उपयोग केला जातो. त्याचा सुगंध आणि सौंदर्य माणसाच्या मनावर प्रेमाची भावना निर्माण करतं. म्हणूनच पती पत्नी, प्रियकर प्रेयसी किंवा नातेसंबंधात दुरावा आलेल्या लोकांमध्ये प्रेम वाढवण्यासाठी देखील गुलाबाचा फुलं फुलाचा उपयोग केला जातो. जर तुमच्या नात्यात थोडा राग, दुरावा किंवा गैरसमज झाला असेल तर एक साधा उपाय करून बघा. ताजं गुलाबी गुलाबाचं फूल देवाजवळ ठेवून दोघांमध्ये प्रेम आणि समजूत वाढावी अशी देवाला प्रार्थना करा. नंतर ते फूल एकमेकांना प्रेमपूर्वक द्या. हे फूल प्रेमाची ऊर्जा वाढवण्याचं प्रतीक मानलं जातं. असं केल्याने तुमचे प्रेमसंबंध नक्कीच सुधारतील. गुलाबाचं अत्तर घरात वापरल्याने वातावरण मधुर होतं आणि तणाव देखील कमी होतात. यामुळे संवाद सुधारतो. रात्री झोपताना गुलाबजल उशाजवळ ठेवा, मन शांत राहतं आणि नात्यांमध्ये गोडवा वाढतो. गुलाब हे फूल फक्त फूल नाही तर एक भावनिक आणि आध्यात्मिक बंध घट्ट करण्याचं माध्यम मानलं आहे.
जर त्याचा उपयोग श्रद्धा, प्रेम आणि सकारात्मक विचारांसोबत केला तर त्याचे अधिक फायदे आपल्याला मिळतात. गुलाबाचं फूल हे प्रेम, आकर्षण आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे विवाहासाठी योग्य जुळणी होणं, नात्यात प्रेम वाढणं आणि विवाहात हो येणारे अडथळे दूर करणं यासाठी देखील गुलाबाचा उपाय प्रभावी ठरतो. जर एखाद्याचं लग्न होत नसेल, जमत नसेल, सतत अडथळे येत असतील तर त्या व्यक्तीने प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीसमोर गुलाबी गुलाबाचं फूल अर्पण करून मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ते वाळलेलं गुलाबाचं फूल आपल्या कपाटात ठेवा. असं केल्याने विवाहासंबंधी सर्व अडथळे दूर होतील. तर मंडळी, आज आपण गुलाबाच्या फुलाविषयी खूप सुंदर, आध्यात्मिक, आरोग्यदायी आणि उपयोगी माहिती पाहिली. गुलाब हे फक्त फूल नाही, तर ते प्रेम, शांती, समृद्धी, सकारात्मकतेचं प्रतीक आहे. योग्य श्रद्धा आणि भावनेनं केलेले गुलाबाचे सर्व उपाय आपल्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडवू शकतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल वाटला असेल तर तुमच्या प्रेमाचा लाईक ह्या व्हिडिओला नक्की द्या. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी वाहिन्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एक एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.